आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
की जे सत्तेत असणारे आमदार आहेत, जे कधीही काय बोलू शकतात, कोणालाही मारू शकतात, कुठलाही महान व्यक्ती महापुरुषाच्या बद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलू शकतात, दुसऱ्या धर्माच्या बाबतीत, दुसऱ्या जाती धर्माच्या बाबतीत काही बोलू शकतात, पण ते फक्त सत्तेत आहेत म्हणून त्यातून ते निघून जाऊ शकतात. काही तर आमदार जमिनी सुद्धा घेत आहेत गरीबाच्या, MIDCच्या जमिनी घेत आहेत आणि मग याच्यात ते मात्र त्या ठिकाणी सहजपणे निघून जातात आणि मीडिया समोर बोलतात माझ्या कुठलीच कारवाई होऊ शकत नाही. त्याचा अर्थ कुठे ना कुठेतरी एक अहंकार सत्तेत असणाऱ्या नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. मी सुद्धा तुम्हाला सांगतो, फक्त NC दाखल केली जाईल, बाकी कुठलीही कारवाई हे सत्तेतल्या आमदारांवर होणार नाही. त्यामुळे त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो अहंकारातून आहे आणि ह्या सगळ्यांचा अहंकार बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा आता कुठेतरी वाटायला लागले की सत्तेतल्या आजच्या आमदारांना कुणीही त्या ठिकाणी स्पर्श करू शकत नाही. कितीही अन्याय त्यांनी केला, कोणाच्याही जमिनी त्यांनी बळकावल्या तरी त्यांना कुणीही हात लावू शकत नाही. हे दुर्दैव आहे, याच्यामध्ये नुकसान सामान्य लोकांचं नक्कीच त्या ठिकाणी होत आहे.
सर, संजय शिरसाट यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल होताना पाहायला मिळतो. संजय राऊतांनी तो व्हिडिओ ट्विट सुद्धा केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की IT raid नंतर संजय शिरसाटांचा हा व्हिडिओ आहे आणि त्यांच्या या व्हिडिओमध्ये कॅश नाही, म्हणजे बॅगेमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे भरलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जबाबदार मंत्री आहेत, त्यांचे असे व्हिडिओ व्हायरल होतात ज्याच्यामध्ये पैशाचा उल्लेख आहे.
व्हिडिओ हा जर खरा असेल तो मी अजूनपर्यंत बघितला नाही, जे पण मी काय ऐकलेलं आहे त्याच्यामध्ये पैशाली भरलेली मोठी बॅग, म्हणजे ती इतकी मोठी बॅग आहे की त्यात किती रुपये असतील हे सुद्धा आपल्याला अंदाज घेता येणार नाही. कदाचित ते 10 कोटीच्या पुढचा आकडा असू शकतो असा अंदाज येतो. काही दिवसांपासून नाही तर काही महिन्यांपासून शिरसाट हे जे समाज कल्याणचे मंत्री आहेत, त्या विभागाचे मंत्री आहेत, अनेक वेळा ते बोललेत की आम्हाला निधी दिला जात नाही, आम्हाला निधी दिला जात नाही. म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंटला निधी दिला जात नाही, पण व्यक्तिगत लेवलला त्यांच्या रूम मध्ये जो पैसा आपल्याला दिसतो, व्यक्तिगत लेवलला त्यांच्याकडे खूप मोठा निधी आहे हे कुठेतरी त्या ठिकाणी जाणवतं. आता IT ची नोटीस त्यांना आली, Eknath Shinde साहेबांच्या अजून इतर नेत्यांना कदाचित कुटुंबियांना सुद्धा IT ची नोटीस आलेली आहे आणि त्यानंतरच हा जो बॅग असेल नाही तो पैशाचा गठ्ठा तिथे एकत्रित केलाय, तो कशासाठी केलाय, का विल्हेवाट लावण्यासाठी केलाय हे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे अतिशय हा व्हिडिओ खरा असेल आणि तो पैसा जर बघितला तर दुर्दैव आहे. काही दिवसांपूर्वी आपण बघितला असेल, अंदाज समिती धुळ्याला गेली होती, तिथं सुद्धा अशाच पद्धतीने 5 कोटी रुपये हे बॅगांमध्ये सापडले, ते जप्त सुद्धा करण्यात आले. आता अंदाज समितीचे अध्यक्ष कोण, कशा पद्धतीने हा पैसा आला, कुणी पाठवला, काय चाललंय या सरकारमध्ये? मंत्री महोदयांच्या घरी पैसा दिसतो, समितीचे प्रमुख असतील त्यांच्यासाठी पैसा पाठवला जातो. करप्शन आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत अनेक लोक त्या ठिकाणी बोलत आहेत. धनगर समाजाच्या मुला मुलींच्या भवितव्यासाठी जी योजना आणली गेली त्याच्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केलाय. म्हणजे हे सरकार फक्त कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, पैसे खाण्यासाठी हे सगळे नेते आतुर असतात. अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा एखादा मुद्दा मांडतो ते ऐकण्यासाठी मंत्री सुद्धा तिथं बसत नाहीत, पण पैसा गोळा करण्यासाठी मात्र सगळे तिथं वाट बघून असतात असं आपल्याला म्हणावं लागतं. अतिशय दुर्दैव आहे, याच्यामध्ये सरकारने लक्ष घालावं, जी काय कारवाई करायची ती करावी असं मला वाटतं. फक्त एकच आहे, या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना शिंदे साहेबांच्या नेत्यांच्या बाबतीतले व्हिडिओ बाहेर येतात, त्यांच्यावर कारवाई केली जाते, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस त्यांना तिथं दिल्या जातात. अहो, भाजपचे पण आमदार आणि काही नेते हे भ्रष्ट आहेत ना, तसंच अजितदादांच्या पक्षामध्ये सुद्धा काही सगळे स्वच्छ आहेत असं नाही, त्यांना नोटिसेस येत नाहीत. Eknath Shinde साहेबांच्या नेत्यांना नोटिसेस येतात. याच्यामध्ये काय काळं बेर आहे हे आपल्याला नक्कीच बघावं लागेल. का Eknath Shinde साहेबांची ताकद ही मुद्दामून भाजपकडनं कमी केली जाते का? आणि त्याच्याच बरोबर आता मुंबईचं इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये वाटाघाटी योग्य पद्धतीने व्हाव्यात आणि कुठेतरी Eknath Shinde साहेबांना एका कोपऱ्यात नेऊन बघ तुझ्या आता इन्कम टॅक्सची नोटीस आलेली ती आम्ही मागे घेतो पण जागा कमी घे, असं कुठेतरी वाटाघाटी होतात का, अशी चर्चा आता लोकांमध्ये सुरू झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.